आज 26 नोव्हेंबर संविधान दिन. रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया या पक्षाने आम्हा सर्व महिलांना, आपल्या सर्वांना सहभागी करून संविधान दिन साजरा करण्याची संधी उपलब्ध करून दिली. त्यामुळे मी सर्वप्रथम त्यांची आभारी आहे. माझ्याकडून तुम्हाला सर्वांना संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या इंडियामध्ये, भारतामध्ये संविधान आपल्या सर्वांना दिले. त्याच्यामुळे आपल्या महिलांना आझादी भेटली. महिला पुढे जाऊन आपलं अस्तित्व, आपली आयडेंटिटी निर्माण करायला शिकल्या आणि हे सगळं बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानामुळे झालं आहे. त्याचप्रमाणे लोकशाहीचा आदर्श, लोकशाहीची ताकद काय ही सुद्धा आपण संविधानामुळेच ओळखू शकलो आहोत. त्याच्यामुळे परत एकदा माझ्याकडून तुम्हा सर्वांना संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि मला इथे 2 मिनिटं बोलण्याची संधी दिला त्याबद्दल सुद्धा मी तुमचे आभारी आहे. Thank you so much.
Mrs म्हणून ओळखलं जायचं, पण आता मला अभिमान वाटतो, बाळासाहेबांना पण असं बोलतात की तुम्ही साधनाताईंचे मिस्टर का? मग याचा मला अभिमान आहे की माझं नाव मी कमवू शकले. आणि ज्या पद्धतीने मी आज नगरसेविका म्हणून निवडून आले, त्यानंतर मला महिला बालकल्याण सभापती पद दिलं, त्या प्रत्येक पदाला न्याय द्यायचा मी 100% प्रयत्न केलाय. मी माझ्या पूर्ण दापोली मतदारसंघामध्ये माझ्या माय माऊलींच्या पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलाय, मग ते कुठलेही माध्यम असू देत. आणि यापुढेही आम्ही महिला म्हणून असंच कुठला पक्ष नसेल काय असेल, माझी महिला ही निर्भय झाली पाहिजे, ती स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे, या पद्धतीने आपल्याला काम करायचं. पक्षाची व्याख्या बाजूला ठेवा, पण एक आपण जेव्हा महिला म्हणून जन्माला येतो तर माझ्याबरोबर माझ्या बाजूची महिला ती संघटित झाली पाहिजे, ती स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे, यासाठी आपण काम करूया. परत एकदा आपण मला या कार्यक्रमासाठी बोलवलात त्याबद्दल खरंच मी मनापासून तुम्हाला धन्यवाद देते. आणि शिवशाहू फुले आंबेडकर ही जी विचारसरणी आहे त्या विचारसरणीला आपण आज पुढे घेऊन जाऊया आणि परत एकदा तुम्हाला संविधान दिनाच्या शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. आज इथे मोठ्या संख्येने उपस्थित, मला खरं तर आनंद या गोष्टीचा झालाय की महिलांची जास्त उपस्थिती आहे आणि तेही अगदी या वेळेमध्ये, म्हणजे आमची घरातली कामं अजिबात आटपत नसतात, तरी पण ज्या संख्येने महिला इथं आल्यात तो फक्त आणि फक्त संविधानाचा अधिकार आहे. त्या संविधानाच्या अधिकारामुळे आम्ही इथे आलेलो आहे. ह्या असतील किंवा मी असतील, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं नसतं तर मला असं वाटतं आपण कुठेतरी कोपऱ्यात असलो असतो, पडद्याच्या आड, चूल आणि मूल, त्याच्या पलीकडे बाहेर पडायचं नाही. पण खरंच आज हे जे रत्न आपल्याला लाभलंय आणि या रत्नाचा जन्म हा आपल्या दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये झालेला आहे. गेले महिनाभर निवडणुकीचा निवडणूकच्या वातावरणात असल्यामुळे थोडंसं मतदारसंघ आला, पण एक सांगण्याचं असं की या कोकणच्या भूमीला जी रत्न लाभलेली आहे त्या रत्नापैकी एक रत्न आपल्याकडे जन्माला आलेलं आहे. त्याचं कार्य जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेलं आहे आणि खरंच आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की आपण आंबेडकरांचे अनुयायी आहोत. आणि या दापोलीमध्ये मी नगरसेविका झाल्यानंतरनं ज्या पद्धतीने मी बघते आणि आमचे रुके सर असतील किंवा आमचे राहुल दादा वगैरे सगळे, ज्या पद्धतीने आपण ज्या मातीत जन्माला येतो त्या मातीशी एकनिष्ठ राहायचं आणि समाजाच्या प्रती कसं लीन राहायचं ते यांच्याकडनं शिकायचं. कारण दापोलीमध्ये फिरत असताना आज गावोगाव, आज आम्ही लोकसभेपासून बघतोय, जो फेक नॅरेटिव्ह लोकांच्या मनामध्ये हे केला होता की बाबा संविधान धोक्यात आहे. मला असं वाटतं कोणाच्या बापाची मजल नाही जाणार की संविधान धोक्यात आले. चंद्र सूर्य तारे असेपर्यंत संविधानाला कसलाही प्रकारचा धक्का लागणार नाहीये. पण एक विशिष्ट प्रकारची अशी एक मेसेज लोकांमध्ये निर्माण करतात आणि कुठेतरी मग ते मतामध्ये परिवर्तन करावं किंवा काय करावं, ठीक आहे, आपल्याला त्याच्यावरती काय बोलायचं नाही. पण आज या संविधान दिनाच्या शुभेच्छा देत असताना माझी माय माऊली ज्या पद्धतीने आज जगाच्या पाठीवरती पोहोचलेली, म्हणजे अगदी अंतराळातही पोहोचलेली आहे, ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे. आणि हे संविधानामुळे आम्हाला जी ऊर्जा मिळते, आज आपण ज्या समाजामध्ये काम करतो त्या समाजाचं काहीतरी देणं लागतो. ज्या पद्धतीने आपण जन्माला आलोय, आज मी शिक्षित झाले, माझ्या आजूबाजूच्या चार महिला शिक्षित झाल्या पाहिजेत, या पद्धतीचं जी ताकद भेटते ती संविधानाने. आणि आज मला खरंच आनंद होतोय, मी आज इथे जो माझा अल्पसंख्याक समाज बघते, माझा मुस्लिम समाज बघते, खरंच तुम्हाला सॅल्यूट. कारण म्हणजे तुमच्या समाजातील महिला ज्या पद्धतीने घरात असतात, कधी बाहेर दिसत नाही, पण तुम्ही अगदी आलात आणि पुढच्या लाईनमध्ये कुठेही डगमगला नाहीत, त्याबद्दल खरंच मनापासून तुम्हाला धन्यवाद देते. कारण आपण जरी स्त्री जन्माला आलो तरी आपला इतिहास हा झाशीच्या राणीचा आहे. आपण त्याच पद्धतीने राहिलं पाहिजे. समाजामध्ये आपली एक वेगळी ओळख निर्माण केली पाहिजे. आपली ओळख निर्माण करत असताना माझ्या नवऱ्याच्या